नमस्कार. माझी वसुंधरा अभियान अंतर्गत विसर्जन सेवा मंडळाने राबवलेला टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू यामध्ये मला सहभाग दिल्याबद्दल विसर्जन सेवा मंडळाचे खूप खूप आभार. माझं नाव केतकी राजेंद्र तांबुटकर, इयत्ता 8वी, शाळेचे नाव वीरेश्वर विद्यालय विरसई. मी काही टिकाऊ वस्तू बनवल्या आहेत, त्यांची थोडक्यात माहिती सांगते. हा आहे फ्लावर पॉट. याच्यामध्ये मी हा टाकाऊ ताट घेतला आहे. त्याच्यामध्ये काही माती टाकून त्याच्यामध्ये मी दगडे कलर करून ठेवले आहे. काही फुले घेऊन मी शोपीससाठी त्यांना घेतली आहेत. ही प्लास्टिकची बॉटल थंड पिल्यानंतर आपण ती टाकून देतो, त्यामुळे मी तिचा वापर केला आहे. ती पूर्ण भरून माती टाकली आहे. त्यामध्ये ही खोबऱ्याची खरवंटी, आपण खोबरा खवळल्यानंतर ती खोबऱ्याची खरवंटी फेकून देतो, त्यामुळे मी त्या खोबऱ्याच्या खरवंटीला कलर केला आहे आणि तिला 3 छिद्रे पाडली आहेत. त्या 3 छिद्रांमधून मी ह्या फुलांचे वेली सोडले आहेत, त्या मातीमध्ये पुरल्या आहेत. त्यामुळे ही दिसायला खूप सुंदर दिसत आहे आणि शोपीससाठी खूप छान दिसत आहे. हा मी वस्तू ठेवण्यासाठी बनवला आहे. आपण काही वस्तू इकडे तिकडे टाकून देतो, त्यामुळे आपल्याला वेळेवरती मिळत नाही, म्हणून मी ह्याच्यामध्ये वस्तू ठेवल्या की आपल्याला जागोजागी मिळू शकतात. ह्याच्यामध्ये मी चष्मा, घड्याळ, वॉटर कलर, काही अशा वस्तू ठेवल्या, पेन, अशा काही वस्तू ठेवल्या आहेत. त्यामुळे आपल्याला ह्या वस्तू जास्त जागी मिळू शकतात. मी ही टाकाऊ कपड्यापासून, टाकाऊ जीन्सपासून ही पिशवी बनवली आहे, जिचा वापर आपण दुकानात जाण्यासाठी करू शकतो. आपण दुकानात गेले की ह्याच्यामध्ये सामान आणू शकतो. प्लास्टिकची पिशवी आपण दुकानात नेली की ती फाटल्यानंतर आपण टाकून देतो आणि ती प्लास्टिकची पिशवी आपण टाकून दिल्यानंतर गुरे जनावरे ती खातात आणि ती मरूनसुद्धा जातात. आपल्याला ह्या प्लास्टिकच्या पिशवीचा खूप वाईट परिणामसुद्धा होऊ शकतो. म्हणून कापडी पिशवी आपण दुकानात नेल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वस्तू आणून ती आपण वापरू शकतो. ती आपण वापरली की टाकून दिली की ती बाहेर फेकून दिली तरी ती मातीमध्ये मुरून जाते. त्यामुळे प्लास्टिकचा वापर करू नये. प्लास्टिकचा वापर करू नये. नमस्कार.